ए कंदिल्या, कंदिल्या, अरे कुठे चालला रे? अरे इकडे आहे ना मी उभा, इकडे आहे ना. हा हाय इकडे बाबरा घेऊन उभा आहे ना. तुला आठवण आली ना, या बरं तू इकडे. हो हाय मी इकडे बाबरा घेऊन आहे, ये इकडे. ए म्हणशील तर देतो झटकन मोकळं करून.
तू ना माझ्या ढोंगानाचा ढगा धिंगाणा केला तरी बी म्हणतो चाल, आता बी चाल म्हणतो. हं, तुला काही लाज वाटते का रे बुड्या, लाज वाटते का? ए माणूस माणसाची मारते. अरे बाबा तो सगळी बाजार विकले ना, बाजार विकले ना तू, माणूस माणसाची मारते ना तू. हा तू बावरला बावरला सगळा.
आणि मग त्याच्या घरी जाय ना. हं, कशाला तू गेला होता कमलीला भेटायला? हा मग कसा त्याला टोचन तुला दाबून द्या ना. हा कशाला जा कोणच्या घरी, कशाला जा जा. हा लक्ष कशाला ठेवा कोणच्या घरी? हा हो कोणच्या घरामध्ये लक्ष ठेवतो नाही हो. हो कंदील बुद्या लक्ष ठेवतो नाही हो. पुढे बा हो सटकला ना, याला म्या का जर का दोन्ही पाय आडी मारली असते ना, हा पूर्ण कारका ठेवून दिला असता ना. पण हो सटकला ना, पळाला ना तो. हा नाही तर याची ना फाटून टाकली असती सगळी. हा हो हो फाटून टाकले, याला असं चालता बी आलं नसतं ना. हा कसा उभा राहतो ना, हा उभा बी नसता राहिला नाही हो. याला फाटवली सगळी मी. हा चालू राहिला हेकडं हेकडं. हो जर का पळाला नसता ना, हा ह्या दाबून दिला असता की हो हेकडं हेकडं बी चाललं नसता ना. हा याला घरात झोपावं लागलं असतं ना. हा झोपता बी नसता आलं त्याला हा ढोंगावर.
दोन्ही बुडे सारखे झाले हे बावरले ना दोन्ही बुडे. अरे ही मजा घेऊन राहिले हे दोन्ही बुडे, मजा घेऊन राहिले बाबा. काय करा आता, हा, काय करा?
जा मग कोणाच्या घरी कशाला तोंड झाकायला जा? हा कशाला जा?
आता गावामध्ये माजवण करू नका, माजवण करू नका. तुम्ही आज सकाळ गावामध्ये सांगू राहिले, हा कंदिलाची मारली, कंदिलाची मारली. हा तुम्ही गावामध्ये अपमान करू नका, माजवण करू नका. हा माजवण करू नका तुम्ही आता.
माजवण केलं बाबा. हा मी कशाला सांगू कोणाला? बा, डॅनी कशाला सांगेन? हा डॅनी कशाला सांगेन त्याच्या तोंडानं? हा डॅनी ना कंदील बुट्याची मारली असं कशाला सांगेन डॅनी? हा सांग बरं काय सांगेन?
डाण्या वाण्याच्या ना नाही सांगितलं, पण गावातल्या लोकांना असं माहीत झालं का? हा डाण्याने मारली कंदिलाची ठोका लावून, हा असं माहीत झालं लोकांना. हा कोणा सांगितलं मग? नाही मग माजवण करून झालं ना, माजवण करून हाताना यो यो तोंडाने सांगू राहिला ना, यो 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 मग माजवण करू राहिला ना यो डाण्या. मी लाज घातली सगळी, लाज घातली सगळी, मी सगळी तुम्ही माजवण करून झालं ना. हा, कंदिलाची मारली, कंदिलाची मारली. हा मग लाज गेली सगळ्या गावामध्ये. हा लाज गेली सगळी. हा मला थू थू करायला लोक.
हे गाव आहे भाऊ, गाव आहे हे. कोणाला सांगितलं? डॅनी सांगितलं, पण कोणा सांगितलं असं? कोणा पाहिलं असेल वाकड्यात घुसताना गावात हिंडताना. हा मग ते माझं हो राहिलं ना. हा, तुला बकवास सवय सगळी गावामध्ये इकडे तिकडे हिंडायची कंदिल्या. म्या कोणाला सांगितलं नाही बरं. हो मी नाही सांगितलं कोणाला ही गोष्ट तुझ्या मायात आणि म्या या उका बुड्याला सांगितलं फक्त. हा हा मी नाही सांगितलं कोणाला. तू तिकडे पाय कोणा सांगितलं असेल तर. कोणाला सांगितलं नाही, कोणाला सांगितलं नाही मी. हा हे फक्त या उका बुड्याला सांगितलं.
लाजा मी लाजा, तुला काही इज्जतची पडेल नाही. हा तुला तू सांगितलं असेल ना, तुला काही इज्जतची पडेल हे. गावामध्ये सगळं गाव माझ्या तोंडावर थुतू करू राहिलं ना. हा तो आज सगळं माजवण करून झालं ना बुड्या. का चाल ना कंदील बुड्याची मारली, कंदील बुड्याची बेसरमा, तो सांगितलं सगळ्या गावामध्ये माजवण करू राहिला ना तू. त्याची स्वतःची गमू राहिला ना तू, तोंडात सांगू राहिला ना तू. हा हा लाज वाटते का तुले?
कंदील बुड्या मला नाही लाज, पण मी मला नाही. हा मग तू लय चिकन आहे ना, चाल ना मग, चाल ना आता चालतो का? अरे कमलीपेक्षाही तुझ्या जास्ती मजा आहे ना, चिकना फुटू की ना तू, चाल ना. हा देतो मारतो दाबतो ना की एकदा. हा चाल ना. ते काय म्हणतो ते किस बी देतो तुला, किस किस होऊन जाऊ दे मग एक दणका. हा चाल मग.
हा तुला माणसं कमी पडते तर काय तुला? हा का त्या कमलीचा तर जीव जात बाबा. हा तो मी तो बरं राहिलो तो धरशील कचकन बाबा. हा मी जातो आता, जातो. हो
तुला काही माहित नाही रे, तू विचार ना कमलीला कसा आहे आपला दणका तर. हा कसा दणका आहे तर विचार ना तू कमलीला एकदा.
तुला इथून चाल बाबा. हा आणि हो बावरेले हो कचकन धरीन तर खाली हातभर. हा चाल बाबा इथून. बस त्यांना उठाय ना बाबा, हेकड हेकड चालावं लागू राहिलं.
अरे थांब ना, देतो ना किस तुले, देतो ना. हा हा रात्री कसं तुला किस पाहिजे होता? हा करतो ना तू थंडी मी. हा थंडी करतो ना, ये ना इकडं, थांब ना आता.
थांबतो तो खंडेल्या, हा का आता नाही थांबत तो. तू दिसला तर तो तो थांबत बी नाही ना, थांबत बी नाही. हां, तो पळतो इथून, तुला दिसला तर पळून जाईल तो आता. तो म्हणायचा किस देणं किस देणं कमले किस असं म्हणायचा ना तो. हा धरला का नाही, असा केसकन धरला, हा दाबला करी, मग आरडू लागला तो चिरचिरे. हा मग त्याला समजलं इथं डॅनी म्हणून, मग पळायचा प्रयत्न करायला लागला तो. हा असा दाबला का नाही, हा असा आरडू लागला तो असा. हा बरी त्याची खोड मळली तो, कोणाच्या घरात झाकून पाहतो तो, बरी त्याची अशी खोड मडायला पाहिजे होत्या कंदील बुड्याची. तो आता याच्यानंतर कधीच तू कोणाकडे पाहणार नाही, कोणाच्या घराकडे. असा दाबला तो, हा असा किस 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 असा किस घेतला की तोंडात ते वाकडं तिकडे करून टाकलं. हा दाबला का नाही, हा दणका ठेवून द्याला मग की लगे वाकडं तिकडेच झाला, अशी फाटली तिची हातभर.
बापा त्या डॅनी बुड्यानं कंदील बुड्याची इज्जत लुटली ना.
बर काही पण सांगू नका तू, हा काही पण सांगतो तू.
कंदील बुड्या कला करे तो म्हणे इज्जत लुटली झाली, इज्जत लुटली झाली असा म्हणे कंदील बुड्या. अरे माई इज्जत लुटला नाही डॅन्या, इज्जत लुटला असा कंदील बुड्या आडत होता आडत होता. मला जागा गेलो मग मी इथं, हा पाहिलं तिथं डॅनी बुडा कंदील बुड्याच्या ओरावर बसला होता. असं चालू बाबा गप गपा गप गपा गप लोटणं पुढं मागं पुढं मागं. बरं तुला बरं जागा लागला. हां हां तू बी पाहत होता कोण, हां तू बी छेड काढत होता काय? हा मला जागा लागला मग घर तिथं जवळ मग घर. हा गेलो तिथं तर खेळ चालू दोघाचा. हां डॅनी बुडा खाली वरून आणि कंदील बुडा खालून चाली खपा खप खपा खप डॅनीचं लोट खप मागं पुढं लोट मागं पुढं लोट. कसं तरी डॅनी बुडा धरलं. कंदील बुडा कसं करायचं, माव मेलो रे मेलो रे, अरे फाडले रे फाडले रे, घातलं रे, लाल सुजली रे असं म्हणायचं ना कंदील बुडा. कंदील बुडा आरडायचा कसं तरी आरडायचा तो, बाय माव माव मेलो रे मेलो रे, अरे मला वाचवा रे असं म्हणायचं तो कंदील बुडा. बुडा गोष्ट घे ना, सोड रे मला झुंबर सोड, या बुड्याची फाडतो मी आता. हां असंच म्हणे ना डॅनी बुडा. हां झुंबर सोड मला, सोड मला सोडतो. हां मी फाडतो ह्या कंदील बुडे फाडतो ना. नाटक सुरू झालं त्याच्यावर. हां पुन्हा भिडा ना डॅनी बुडा कंदील बुडा हात सांग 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 सो केलं त्याला खपाखप टाक ना मागं पुढं मागं पुढं. हां कंदील बुडा आरडायचा माव माव करायचा ना तो. हां मेलो रे मेलो रे मेलो रे असं करायचं ना कंदील बुडा. आणि हो डॅनी बुडा वरून छान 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 चढा ते बलात्कार केला ना त्याने. डॅनी बुडा गट गेला कसं तरी म्या कवटात पकडला उचलला बाजू केला आणि कंदील बुडा माव माव करता आणि असा वाकडा तिकडे पडला तो, त्याची पार मागून सुजून टाकले कंदील बुड्यानं. हां डॅनी सगळे सुजून टाकले कंदील बुड्याची. हां पण यावं कसं पण काय कसं झालं आता, सगळी फाटली आग हो राहिली असं म्हणायचा कंदील बुडा आरडायचा रडायचा तिथं ना. कंदील बुडा असा फेकड कोणा माव कसं रे कसं होईल, हां हां आग हो राहिली ना असं करायचं, रडायचा मोठा मोठा रडायचा कंदील बुडा. मग कसं तरी बाजू केलं बाबा आणि नेलं बाबा. हां तसा कंदील बुडा तवासा टाकला तिथून, तवाच निघाला तिथून असा कंदील बुडा पोराला असं हा वाकडा तिकडा केला पडला होता कसं तरी. हां रडू लागला कसं तरी. झुंबर तो इथभर आहे हातभर सांगू राहिला. हां असं हातभर सांगित असते का ते आम्हाला माहीतच पडलं नाही बाबा, तुम्हाला खोटं जास्त. अरे बाबा मी ते डोळ्यानं पाहिलं ना, डोळ्यानं पाहिलं मी. तर काही पण सांगू नका ना, तू लगेच सांगू राहिला मोठ्या मोठ्या रस्त्यात धरला असं धरला आणि कोट्यात धरला असं काही नाही झालं ना, आम्हाला पण माहिती आहे ना. हां काही बी इथभरचे हातभर सांगू नको ना तो झुंबर, तो मोठं सांगू राहिला आवा म्हणून सांगू राहिला ना तो. तुम्ही ऐकत होती मला. अरे बापा मी माझ्या डोळ्यानं पाहिलं ना कंदील बुडा असा करीत होता तो वाकडा तिकडा, डॅनी बुडा असा कच्चा कच्चा दाबीत होता त्याला खाली वरून. हां हात दाबीत होता तो, हा लाल झर झाली त्याची कंदील बुड्याची. मी पाहिलं माझ्या डोळ्यानं पाहिलं ना, मी डोळ्यानं पाहिलं ना.
झुंबर काही फेकू नको ना हातात तू. हा काही बी फेकितो का तू? हा एकदा झालं ना ते तुला काय गोठ्यात केलं आणि येऊन केलं ना असं सांगू राहिला ना तू. हा काही ढिलप्या झोडू राहिला तू. हा इथभर आहे तर हातभर सांगू राहिला तू. तू काही सांगू राहिला, हा, धरला आणि पकडला आणि काही सांगू राहिला तू. हा आम्ही काय येडे काही ऐकायला त्यावाले? हा हे येडे का आम्ही? हा असं होत असतं कधी? झुंबऱ्याला का नाही इथभर असलं तर हातभर सांगायचं. हे असं असेल ना झुंबर, असं असेल ना. एवढं खोटं बोलायला चालतं काही सांगू राहिला का खोटं नाटक तू? हा इथभर आहे हातभर सांगू राहिला तू, असं काही खोटं बोलू नको ना झुंबर. हा काही बी नको सांगू ना तू. हा काही गोटं सांगायला परत तुमच्या नादी लागायला नाही परत. भानवाला कडे भानवाला. अरे भानू काय म्हणतो?
काय नाही ते मार्ग समजा ना. माझ्या बुड्याला असं कसं तरीच करू राहिला मोठा बुडा झोपूनच घरी आरडूच राहिला घरी. काय दाव काय झालं काही समजून मार्गच नाही ना. तुला काय सांगा काय सांगा आता याला काही सांगा. हा त्याने बुड्याने मारली म्हणून खोलून त्या बुड्याची थुक्का लावून मारला ना, बफली सुली खालची त्याची सगळी. सांगा आता याच्या पोराला. हा लाज वाटा धंदे सगळे. हा लाज जायचे धंदे सगळे.
बरं दे ना सांगून रे, दे द्या डॅनी बुड्याने मारली म्हणून त्या बापाची. हा दे सांगून. <laughs> तुला माहितच नाही का बुडा कोण चालू हेकोडा तर?
बा मला माहितच नाही बाबा. मला विचार महाबुडा सांगून नाही राहिला, दुसरं काही सांगतो भलतंच काही महाबुडा झालं आणि येऊन झालं आणि तेव्हा झालं मागून ढोंढ मारले मला सांगतो महाबुडा. हा सांगायला तयार नाही काही खरं. का मागून दुखतो म्हणतो, डुकरानं मारलं म्हणतो. मग डुकरानं मारलं असतं तर सगळं अंग दुखलं असतं. हा डोंगरात कसं दुखलं असतं सांगा ना. हा, सगळं एका जागी कसं दुखलं असतं? हा कसं मारलं असतं एका जागी? काय सगळं अंग दुखलं असतं ना डुकरानं मारलं असतं.
डुक्कर होतं दोन पायाचं बुड्याचा त्याला खतमाच कर रात्री. हा खतमाच करेल त्या बुड्याचा रात्री. हा
तर काही सांगसान का मला? काही सांगा ना मला काय झालं असेल तर. हा महाबुडा कसं तरी करू राहिला, मला काही समजायला मार्ग नाही. हा तुम्ही तरी सांगा काय झालं तर. सांगू नको रे, सांगू नको.
आता याला सांगतो काय झालं
ते कारनामे लेकाला सांगाव का? लेकाला सांगा ना, नाराज होतो, नाराज होईल ना तो.
रात्री तो हा बुडा आहे ना, बुडा त्या कमला बुडीच्या वाकड्यात घुसला होता, पण तिथं निघाला डॅनी. पण डॅनीने त्याला दान काढून द्याला, मग झालं वाकडा तिकडे. मग तो बुडा ते असं झालं रात्री. हा मग असं दणकट दणकट त्याची टाकली मागची लाल करून डॅनी बुड्यानं ओरडू राहिला तो बुडा. बुडा तो हेकोड हेकोड चालू राहिला ना. हा हेकोड हेकोडा ती इज्जत लुटली ना डॅनी बुड्याना, डॅनी बुड्याना इज्जत लुटली ना.
अरे काही सांगू का, काही सांगतो का माया बुड्याची तू बदनामी करतो का? हा, बदनामी करतो माझ्या बुड्या. हा काही लाज वाटते तुला काही? हा बुड्या माणसाची म्हाताऱ्या माणसाची इज्जत लुट हे करता. हा लाज वाटते तुला? हा, मी म्हणून म्हणतो याला सांगू नको, सांगू नको याला.
हा मी कशाला तो खोटं सांगू? हा त्या बापाना का मग केळीची बाग कापले का? हा केळीची बाग कापले का? हा, खरंच ना तो डॅनी बुडा बसला होता ना त्या बुड्याच्या उरावर. हा दाना दन दन केठून दिली त्यानं राती. राती गेला होता बुडा त्या डॅनीच्या घरी, मग गाठला ते तुला तर माहिती आहे डॅनी बुडा खाका केले मग. हा त्याला दन केठून द्या ना मग दाना दन दाना दन.
सगळ्या गावात माजून झालं या डॅनी बुड्याना माझ्या बुड्याची मारली म्हणून सगळ्या गावात माजून झालं नाही. हा, पचका झाला ना सगळा, पचका झाला ना सगळा. हो ना. हा, काय आता काय करा सांगेन कोण्या तोंडात सांगेन बुडा, कोण्या तोंडात सांगेन सांगा ना. हा, हा, बुड्याना मारली या बुड्याची म्हणून काय सांगेन सांगा, काय सांगेन आता सांगा ना. बरं अरे काही बी फेकू नको ना, काही फेकू नको ना तू.
जगन आम्ही कशाला फेकार बाबा, कशाला त्या बुड्या त्या कंदील बुड्याला आम्ही काही सांगा?
इथं काय खरं गड्या. हा जा तुम्ही आता घरी. हा का काय बुड्या काय चालेल पाहतो. टाकायला जागा राहिली गावामध्ये, ह्या सगळ्या गावात माजून झालं सगळं. काय विचार आला सांगा ना. हा तोंड टाकायला जागा तरी राहिली गावामध्ये. त्याकडे चाल बरं पहिले. हा बुड्याची काढतो घरी गेल्यावर. हा हा लाज जाय धंदे करू आला सगळं बुड्डा.
घरी आता आला बापाला हळद बरले का कशाला सांगितलं होतं त्याला? हा हा, लाज जाय धंदे कशाला सांगितले होते त्या जगनला? हा काय धंदे काय काय बरं कमी केव्हा पण बाबा माहीत होणारच आहे ना. हा हा माहीत होणार आहे, हे माझं होणारच आहे गावामध्ये. हा जाऊ दे ना ते बुड्या करेल नीट जागा घरी गेल्यावर.
तू कलाकार आहे गड्या. हा मस्त इकडे तिकडे तेल लावतो तू, तो तेल लावतो ना, इकडे बोट लावतो ना.
मी कशाला तेल लावून मिटलो? अरे मी तिथं होतो, मग घर जवळ असल्यामुळे ऐकू आलं माझ्या त्याचा धिंगाणा, म्हणून मी गेलो तिथं आणि पाहिलं तर चालू त्याचा कार्यक्रम. अरे कालू माहिती झालं असतं ना, कोणाला सांगितलं असलं ना. हा, जाऊ दे ना त्याला, जाऊ दे ना, माहीत होणारच होतं ना. आता जाऊ दे, आता जाऊ दे, तुला सांगितलं झुंबर, जाऊ दे.
<laughs>
ए, तू रडत नाही काही नाही. हा हा माया तू तू टेंबलतो नाही, तू तू माझ्याजवळ इथं टेंबलतो ना, रडत नाही काही नाही. करायला लावतो सगळं, हा, करायला लावतो का? तू तुझ्या बापाजवळ जा काही, मला काही करायला लावतो नका. तू त्याजवळ जा आणि त्याजवळ तू बापाला करा. तू इथे रडतो ना माझ्या, हा, तू रडतो ना, हा, तुझ्या बापाला करायला लावतो काही नाटकं शिकणं काही मायापासून, नाटकं शिकणं काही मायापासून तू.
शिकू तिला नाटकं शिकून त्याला शिकवणं काय शिकू त्याला तर माझ्या लेकराला शिकव नाटकं शिकवतो आता नाटकं शिकव. हा लय शिकवायला पटायते तू शिकव ना आता. आग्या झवण्याचे त्याला काही बी शिकवते का तू? हा रांडा आणि सणा चालू. हा गोंड्याला काही शिकवते माझ्या लेकराला तू? हा चांगलं शिकवायचं वाईट शिकू राहिली त्याला तू. काय ते लाज आहे का? हा काही लाज आहे का? हा तू काही शिकू राहिली का गोंड्याला तू? हा सायची
माझी झेंडूबाम आली. सगळं ऐकलं बाबा, सगळं ऐकलं ना. बोलते मला आता बोलते. मी काही काय शिकू त्याला? मी त्याला ABCD शिकू राहिला, मी असं ABCD शिकू राहिला ना त्याला. काय शिकू मी त्याला दुसरं? हा सांगा ना काय शिकू?
ABCD शिकू रे. तू अंगठे बादर आहे, थम्सअप आहे तू, आणि तू ABCD शिकवायला लागली त्याला. हा काही बी शिकवते ABCD येते तुला? हा अंगठे बादर आहे ना तू, तुला ABCD येते? शिकू नको तू. काय शिकू राहिली सगळं माया म्या कानानं ऐकलं ना. हा तू काही शिकू नको त्याला, ऐकलं ना. तू अशी त्या नाटकं करू राहिली, तू नाटकं करू राहिली का? आवड तू माया पोराला चावड धंदा शिकू नको तू, त्याला तू काही लाईन लावू नको.
हाय अंगठे बादर, पण मला ABCD येते ना, ABCD येते ना, मी शिकवते ना त्याला. हा हा, मी कोणता चावटपणा केला सांगा ना, मी कोणता चावटपणा केला? हा काही बी माझ्यावर तुम्ही आरोप लावू नका. हा आरोप लावू नका. आता बोला ना.
हा गोंड्याशी बोलत जाऊ नको. हा बोलत फक्त तू त्याची हागमूत कर जा, चड्डी गिड्डी धुसा त्याच्याली. हा बाकी काही कर जाऊ नको. हा काही त्याला तू शिकू नको लहान लेकराले, त्याच्याशी बोलत जाऊ नको तू. हे आगाऊ बाई. हा हा तुला काही दुसरं काही शिकू नको, तू सगळं चावटपण त्याला शिकवशील. हा लहानपणी चावटपण शिकवशील त्याला तू, त्याच्यानं भागत नाही. 17 नवरे एक नावरे असं ते आवलं. हा तो कुठं भागत आहे का ना? हा भागत का? कंदिल्या तो कशाला बोलले होता? झक मारायला बोलले होता तुला? हा कशाला बोलले होत्या कंदिल्या तो आपल्या घरामध्ये? कशाला बोलले होते कंदिल्या? सांग कशाला बोलले होते कंदिल्या?
मी काही भलतं बोलू नका. मी कशाला बोललो त्या कंदीला? हा तुम्ही असं बोलता काही माझ्यावर आरोप लावू नका. हा मी नाही बोललो त्या कंदीला. हा बोललो कंदील फंदील, मला नाही माहित कोणता कंदील आहे तर. हा, मला का त्याची खास सुटली का? हा मी कशाला बोलते त्या कंदीला फंदीला, मला नाही माहित कोण कंदील आहे तर.
चाल बरं अंदरमध्ये. हा चाल बरं, इथं पोरगा बसले गोंड्या. हा संस्कार खराब होते ना. तू चाल बरं अंदरमध्ये. हा चाल चाल चाल, चाल. लहान लेकरावर संस्कार बरे पडतात. चाल बरं दुसऱ्या रूममध्ये. हा तुला दाखवतो, चाल चाल तू चाल बरं अंदरमध्ये लवकर. हा चाल लवकर, उठ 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 पटकन उठ. हा उठली का तू लवकर? चाल आतमध्ये.
आता उठ म्हणते, चाल म्हणते घरात. हा आता हे काही काही घोर करतो नाही, काही काही घोर करतो कमले, काही घोर. काय झालं त्या गोंड्याला? काय समजते एवढं लहानपणी काय समजते? हा बोला ना, इथंच बोला ना, सांगा ना तुम्ही इथं सांगा ना काय सांगायचं.
तो काय बाहेर आहे का? त्याला सगळं समजते ना. तो काय कसं दात काढतो पान का दात काढतो तो आपला ऐकतो ना तो. चाल ना चाल आतमध्ये चाल ना तू, उठते का आतमध्ये? उठ उठ पटकन दिशे, चाल होय आतमध्ये. त्याला वाईट संस्कार नाही पडले पाहिजे ना. हा, वाईट लाईन नाही लागली पाहिजे माझ्या पोराला. हा तो चालू आहे ना तू सगळे वाईट वाईट आहे ना तू. हा तो संस्कार नाही पडले पाहिजे माझ्या पोराला. लवकर चाल चाल.
उठून उठून बाबा उठून, चला.
तू तू थांब, तुला मा का झटका दाखवतो ना, झटका दाखवतो. तू माझ्या पोराला काही काही शिकवतो तू. हां हां काही शिकवतो माझ्या पोराला तू? तुला मा झटका दाखवतो ना. हां हां बाबरा कसा घर करतो होता, लाल करतो तुला मी आता. गावातले लोक बोलतो का तमाशा करतो तू? हां इथं अतिशय गावातले लोक बोलतो. हां तमाशा करतो माझ्या घरात आणून तू. हां हां चालू आणि साना. हां रंडी बोगस बाई तू, बोगस बाई तू सगळी. हां हां बोगस तू.
बापरे, लय आग होती रे बापरे. अरे मला दवाखाना काही लहान रे. अरे ते लाव रे बापरे. अरे बापरे, लय आग होती रे. ध्यान ना. अरे मला त्या कमलीनं फसवलं ना, कमलीनं फसवलं ना मला. मला सांगितलं नाही तिनं इथे ध्यान आहे म्हणून. सांगायचं ना बापरे. त्या ए पोरा, ए पोरा रे, अरे रे, ए तू आईला बोलून ना रे. अरे आणणार ते लावला ना रे. अरे रे, मला दवाखान्यात रे. लय दुखतं रे बाबा रे. लय आग राहील बाबा रे, लय आग राहील रे बाबा. अरे बाबा, अरे बाबा, लय आग राहील. अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, बापा, रामा. ए पोरा हो, ए पोरा, आईला बोलून रे बाबा. माहीत चुके ना तिथं. मी कमली लालूच आहे, कमलीकडे गेलो लालू पण कमली जागी ला ध्यान होता गेला ना त्या ध्यानानं दण कठून. माहीत चुके ना, माहीत चुके ना रे बापरे. नाही ना दर्शक विचार केला, कचकन दिलं दाबून, कचकन दिलं दाबून ध्यानानं. देवा, लिहा गौराय रे बाबा, लिहा गौराय रे. अरे देवा रे, अरे कसं करू रे आता? अरे देवा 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 देवा. हवायला येत नाही ना, मुदायला येत नाही ना. अरे बाबा रे, लिहा गोराय रे, असं त्रास रे देवा, कसं करू रे बाबा, लिहा गोजीला रे. कमलेवाणीचे ना फसलं मला. हा मला दर्शक बी सांगितलं इथं डॅने झोपले म्हणून सांगितलं. अरे बाबा रे, डॅने झोपले म्हणून सांगितलं नाही रे बाबा. बाजूला झोपून राहिलं, मला दिलं डॅण्याच्या वाकड्यात घुसून. हा ध्यान दाण्यानं डॅण्यानं कच काठून. मग तिचं तिचंच कारनामा हो. हा तिचा जण्या कमलीचंच कारनामा हो. हा हा रोज त्या कमलीची थंडी करीत असत, आज माही तिनं थंडी करायला लावली. हा अरे बापरे, हा, थंडी करायला लावली बाबा. ते वळवळ करू राहिलं का मग आता ते थंडी करायला लावतो असं ना. हा, हो ना. अरे बापरे, अरे बापरे, बाबा, अरे बाबा, हातभर फाटला रे देवा, आता कसं करू रे बाबा. अरे बाबा देवा, अरे लय दुखत रे, आग होत रे. अरे काही लावा रे, अरे तेल गिल लावा रे, हळद आणा रे, लावा रे, हळद लावा रे बाबा. हो पोर आले. अरे बर्फाचा गोळा आणा रे कोणी, अरे लावा रे, ठेवा रे. हा, हा, अरे अरे, हा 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 हा, लागू दे रे, लागू दे रे. ई, बापा मेलो रे, लागू दे रे. अरे कोणी बर्फाचा गोळा आणा रे, अरे तेल आणा रे कोणी रे. अरे कोणी आहे का रे घरात? ए पोरा, तू आईल बोलवून रे बाबा रे, अरे बोलवून रे.
कारनामे करतं बुडं आणि आता इथं आग होरायला म्हणून राहिलं, आग आग होरायला म्हणून. होय, कारनामे कशाला कोणाच्या गोधडीत घुसा घुसा, वाकड्यात घुसा. आपण तोंड टाकायची जागा जागा ठेवली ना, हे सगळे बिनलाजे धंदे नाही सगळे, बिनलाजे धंदे नाही सगळे. असं कोणतंही काम अपुरंच आहे ना, अपुरं कोणतंच चांगलं काम नाही ना. हा, बिनलाजे धंदे केले सगळे गावामध्ये, लाजे धंदे सगळे. हा चांगली आग होरायली ते, हा दाबून देऊ का? हा चांगली आग होरायली का? हा हा ती आग होरायली का? असे रिकामे धंदे करताना हा कशाला का जात्या डॅनी बुड्याकडे? हा कशाला जा डॅनी बुड्याकडे? लाज वाटत नाही का? हा वरून म्हणता आग होती आग होती, लाज शरम काय आहे की नाही तुम्हाला काही? तुम्हाला लाज वाटली काही? हा त्या डॅनी बुड्याच्या वाकड्यात घुसायला हा, लाज वाटली काही तुम्हाला?
हा तू काय बोलू राहिला मला काही समजून नाही राहिलं ना. हा, हा, तू काही बोलू नको ना. अरे तू आग हो राहिली, तू बर्फाचा गोळा आण ना, बर्फाचा गोळा ठेवून तिथं, बर्फाचा गोळा आण रे. शेकरे लय आग हो राहिली, शेकरे बाबा. हा थंड तरी होईल बाबा, शेकणार रे बाबा, लय आग हो राहिली ना.
वाटायला पाहिजे, हा लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. हा कशाला जायचं कोणाच्या घरी? हा लाज वाटते का तुम्हाला काही? हा हा लाज वाटते? हा त्या डॅनी बुड्याच्या घुसले ना तुम्ही. हा, हा, मग तुम्हाला माहिती आहे डाणे बुडा. हा, टाकली फाडून तुमच्या त्यांना. लाज वाटायला पाहिजे काही तुम्हाला? लाज वाटते का मनाची जनाची काही लाज आहे का तुम्हाला?
याला माहीत झालं गड्या, या पोराला माहीत झालं, या गावात झालं सगळं, गावात झालं सगळं ना. मी मारले म्हणून ह्या पोराला माहीत झालं बाबा. आता काय करा? हा, हे बायकोला सांगतो बाबा. अरे बाबा, सगळा महा कचरा झाला बाबा, कचरा झाला ना.
अयो घरामध्ये ये ना तू. हा हे कसं करू आले हे पाय ना. हा लाज सोडे धंदे केले आणि सगळे लाज सोडे.
पोराला माहीत झालं गड्या, ह्या डॅण्याने मारले म्हणून सगळं गाव माहीत झालं नाही पोराले. हा माझं झालं, लाज गेली सगळी माही. बायकोला सांगितलं तर बायको माझ्यावर थू थू करीना बाबा, थू थू करीना बायको माझ्यावर. काही ऑटोमॅटो सांग ना, हे कसं तरी करू आलं पुढं. हा कसं तरी करू, याला दवाखान्यात न्यावं लागतं ना. काही ऑटो बिटो पाहिजे ना आपल्याला, याला घेऊन जाऊन दवाखान्यात.
मोठी गाडी घेऊन फोर व्हीलर सांगितलं, पण याला दवाखान्यात नेऊन डॉक्टरला काय सांगते सांग, काय सांगते सांग ना डॉक्टरला. हा या बुड्यानं काय करून काय सांगते, काय सांगते सांग. माझ्या बुड्यानं मारून घेतली, हातानं ठोकून घेतली असं सांगशील का डॉक्टरला? हा, माणसाकडून मारून घेतली म्हणून सांगशील का? हा बुड्याकडून त्याला काय सांग, काय सांगशील डॉक्टरला, काय सांगशील सांग ना. हा काय सांगशील?
काय बोलू राहिला? हा काय झालं मला नीट सांगशील ना भाण्या. ठोकून घेतली असं तू काही बी सांगू नका, काहीतरी नीट सांग ना भाल्या. भाण्या मला समजा सांग ना तू.
ह्या डांगराला विचार तू, माझ्या बापाला विचार काय झालं तर. हा काय झालं विचार ना तू त्याला विचार, काय कारनामा केला त्यानंतर काय विचार तू ना. काय तर म्हणे डोकरानं ढोस मारली असं कुठं मागून एका ठिकाणी ढोस मारते असं डोकं. अरे डोकरानं ढोस मारली असती तर पूर्ण अंग दुखलं असतं, एका ठिकाणी कुठं लागलं असतं का? हा, हा, त्या जागेवर कसं लागलं त्याला? ए बरं मारतो मागून. हा, त्याला बरं तिथं निशाणा साधला त्यांनी. हा, हा, एका ठिकाणी. हा, त्याला विचार ना बुड्याला कोणा काय मारली तर विचार ना, विचार ना तू बुड्याला, तू बुड्याला विचार ना एकदा.
आता कोणाला काय सांगू? हा हिला विचारलं, तिला काय सांगू रे बाबा? हा, काय सांगू रे, काय सांगू रे बाबा? हा, सगळं माजून झालं सगळ्या गावामध्ये. हा, हा, माजून झालं ना, या डॅने सगळं माजून करून टाकलं ना, जिकडे तिकडे करून टाकलं ना. अरे बाबा रे, आता काय सांगू आता? हा हा, सगळी बदनामी झाली मायावली. हा हा, थुकू राहिले माझ्या तोंडावर लोक. काय सांगा ना, सांगा ना, काय झालं? डोकर एवढं काही करते का? हा हा, डोकर एवढं काही करते का? मारते पाठी मागून तो जास्तीची मार. हा, काय झालं तर सांगा ना, सांगा ना काय झालं तर. काय सांगू बाप्पा, महा त्रास. हा सगळं दुखू राहिलं ना, आगू राहिले सगळे. हा तुला काय सांगू त्रास मायावाला, मागून सगळं दुखतं मायावालं. अरे दुखतं मायावालं पाठी मागून. हा, हा, बर्फात वळ आणा तुम्ही भाणे, आणणार रे, आणणार बर्फ ठेवून पाठी मागून आणणार भाण्या. आणून ऑटो ऑटो काही करा दवाखान्यात मला चांगलं दवाखान्यात ना. लिहा गोती बाप्पा, लिहा गोती ना.
बुड्यानं लाज गमवल्यावर काय सांगणार तोंडाना, काय सांगणार तोंडाना? लाज लाज गमली सगळी. हा, लाज गमली ना. ते होते डॉक्टरला आम्ही काय सांगा, काय सांगा डॉक्टरला आम्ही? हा काय सांगा, काय सांगा आम्ही? सांगा ना, माझ्या बुड्याची मारली थुका लावून डॅनेनं. हा वाकडी घुसला डॅनेच्या असं सांगा आम्ही डॉक्टरला. लाज जाय धंदे सगळे, हा, लाज जाय बाई. मा बाप एवढा लोपर आहे, लाज जाय धंदे. तो डॅनेच्या वाकडीत घुसला होता तो. हा मग डॅने दिला त्या दान काठून. हा, झाला झाला वाकडे दिले फाटून यायचे सगळे असे तर सगळे यायचे लाज जाय धंदे सगळे. हा, लाज जाय काम सगळे. त्या बाजीवर झोपायला कमी पडला असेल त्याला कुठे. हा, कमी पडला असेल म्हणून तिकडे बाजीवर घुसला होता ना डॅने बुड्याच्या.
नाही नाही, हे बुड्या ना, बुड्या ना, लाजा धंदे, लाजा वाकडीत घुसला बुड्या. हा, असे लाजा धंदे बुड्या करतो. माय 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 माय, काही असे. अरे भाण्या दुखू कुठं जातो दुखायचं. चाल बरं आपण बाहेर जाऊ. त्या लाजा धंदे पण इथं थांबणार नको बापा. हा चाल चाल भाण्या, तू इथून बाहेर चाल बरं, घरामध्ये चाल बरं, बाहेर चाल. दवाखाने फाखाने काही न्यावं लागत नाही. हा स्वतःच करते, इकडे तिकडे जाते आणि घुसते इकडे तिकडे. त्याला काही दवाखाने फाखाने इथं ओरडू त्याला, इथं ओरडू द्या. हां हां भाण्या भानू चाल बरं तू, चाल बरं. हां चाल. कोणाच्या घरी घुसा? हा, कशाला कोणाच्या घरी जा? हा, काय जायचं कोणाच्या घरी सांगा ना.
चाल भाण्या, चाल बरं इथून पडू दे आली. हां, चाल भाण्या. काय ह्या बयाचे लाजा धंदे बाबा मायाचे, हा माया बुड्याचे काय लाजा धंदे. हा काय बाबा, आता थुतू करतात गावातले लोक. हा हा, घराच्या बाहेर जायचे लाज लाज वाटू राहिली मला. हा, घराबाहेर लाज वाटू राहिली.